नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर विठ्ठलराव केंद्रे. आपलं Kendre hospital and critical care centre आहे कंधारमध्ये, भगवान बाबा चौक, वडज रोड, कंधार येथे आहे. आपल्या हॉस्पिटलला दोन वर्षाच्या वर झालेलं आहे. नवीन वास्तूमध्ये स्थलांतर पण केलेलं आहे आपण. तर मी आज तुम्हाला <clears throat> blood प्रेशरविषयी, बी पीविषयी माहिती सांगणार आहे. HYPERTENSION ज्याला म्हणतो आपण. समाजामध्ये असा गैरसमज आहे की बी पी झाली, समजा बी पी कोणाला बी पी वाढली किंवा काही झालं तर काही व्हायला पाहिजे किंवा काही त्रास वगैरे असेल तरच आपण दवाखान्यामध्ये जाऊन चेक करतो. तर असं काही नसते. बी पी समजा आता माझ्याकडे पेशंट येतात रेग्युलर, काही पेशंटची बी पी दोनशेच्या वर असते. आता कालच पेशंट आला होता एक, बी पी दोनशे वीस होती, वरची बी पी दोनशे वीस, खालची एकशे दहा. तर पेशंटची बी पी एवढी असताना पण पेशंटला त्रास काहीच होत नव्हता. तर याचा अर्थ असा आहे की पेशंटला काही काही वेळेस मोस्ट ऑफ the time म्हणजे नव्वद टक्के पेशंटला त्रास काहीच होत नसतो बी पीचा. म्हणजे आपल्याला अगोदर समजतच नाही की बी पी मला झालेली आहे त्याची किंवा आम्ही बी पी वाढलेली आहे आणि दवाखान्यामध्ये जायला पाहिजे. तर नियमित दवाखान्यामध्ये गेल्यानंतरच एक चाळीस वर्षाच्या वरच्या पेशंटनं किंवा चाळीस वर्ष ज्यांचं वय झालेलं आहे, चाळीसच्या वरच्या लोकांनी नियमित तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला दवाखान्यामध्ये येऊन डॉक्टरची सल्ला घेऊन बी पी वगैरे तपासणे गरजेचं असते. आपण <clears throat> साधारणतः बी पी वाढली असं कधी म्हणू शकतो? नॉर्मल ब्लड प्रेशर किती असते आणि वाढलं कधी म्हणतो आपण, त्या गोष्टी बघू समोर. नॉर्मल बी पी किती असते? एकशे वीस, वरची एकशे वीस असते आणि खालची जे डायस्टोलिक म्हणतो आपण ते ऐंशी असते. सिस्टोलिक एकशे वीस, डायस्टोलिक एकशे, डायस्टोलिक सिस्टोलिक एकशे वीस आणि डायस्टोलिक ऐंशी, हे आपण नॉर्मल ब्लड प्रेशर म्हणतो. वाढली कधी म्हणतो आपण? एकशे वीसपेक्षा जास्त झाली, समजा एकशे वीस ते एकशे तीसच्या मध्ये आहे आणि ऐंशीच्या वर आहे तर आपण बी पी थोडीफार वाढली म्हणतो. त्याच्यामध्ये स्टेज केलेले आहे, स्टेज वन, स्टेज टू आणि हायपरटेन्सिव्ह क्रायसिस असे तीन गोष्टी आहेत. तर स्टेज वन म्हणजे एकशे तीस ते एकशे चाळीसपर्यंत आणि ऐंशीच्या वर ऐंशी ते नव्वद. स्टेज टू म्हणजे एकशे चाळीसपेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा जास्त. स्टेज थ्री म्हणजे एकशे ऐंशीपेक्षा जास्त आणि नव्वदपेक्षा जास्त किंवा शंभरच्या वर डायस्टोलिक. तर ह्या ब्लड प्रेशरचे तीन स्टेजेस आहेत. बी पी वाढली जे म्हणतो आपण ते ह्या कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेले आहे. अमेरिकन हार्ट असोसिएशन यांनी ब्लड प्रेशरचे हे डिव्हिजन केलेले आहे. तर आता ब्लड प्रेशर वाढल्यानंतर किंवा बाकीच्या दहा टक्के लोकांमध्ये कोणते सिमटम्स किंवा काय आपल्याला जाणवतं? नंबर एक म्हणजे डोकं दुखणे. काही काही पेशंटचं डोकं वगैरे दुखू शकते बी पी वाढल्यानंतर. दुसरी गोष्ट डोळ्याला अंधारी येणे, चक्कर येणे, मळमळ, उलटी, त्याच्यानंतर छातीमध्ये दुखल्यासारखं होणे, डाव्या बाजूला छातीमध्ये दुखल्यासारखं, त्याच्यानंतर लघवीवाट रक्त येणे, डोळ्याला अंधुक अंधुक दिसणे, या गोष्टी आपण बी पी वाढल्यानंतर बघू शकतो. दुसऱ्या गोष्टी म्हणजे दम लागणे, चालले थोडंफार चालल्यानंतर दम लागणे, काही काही पेशंटला नाकावाट रक्त वगैरे येऊ शकते. अशा पेशंटला आपण ब्लड प्रेशर जर त्यांचं चेक केलं तर बी पी वगैरे वाढलेली दिसते. ठीक आहे. दुसरे पेशंट काही काही जणांना हाताला मुंगे येणे, छातीमध्ये धडधड करणे आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे उलटी, छाती दुखणे, ह्या गोष्टी बी पी वाढल्यानंतर होऊ शकते. नव्वद टक्के लोकांना तर काहीच नसते, म्हणजे कोणते आता मी सांगितलेले याच्यापैकी कोणतेच सिमटम्स नसतात, म्हणजे डोकं दुखणं, चक्कर, मळमळ, उलटी, डोळ्याला अंधारी अशा गोष्टीपैकी कोणतीच गोष्ट नसते, पण पेशंटची बी पी वाढलेली असते. ते आपल्याला कधी समजते? दवाखान्यामध्ये दाखवल्यानंतर. तर नेहमी दवाखान्यामध्ये तीन महिन्याला, सहा महिन्याला दाखवत जा. जे <clears throat> वारंवार दाखव दाखवल्यानंतर आपल्याला जर ब्लड प्रेशर वाढला असेल, एकशे चाळीसच्या वर वगैरे गे गेले असेल तर डॉक्टर व्यवस्थित जे टॅबलेट वगैरे असतात, गोळ्या वगैरे असतात किंवा जे आपल्या आरोग्यासाठी जे सल्ला आहे ते डॉक्टर देऊ शकतात. त्याच्यामुळे दवाखान्यात येणे गरजेचं आहे. धन्यवाद.